नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण अजून एक फिश फ्रायची रेसिपी बघणार आहोत, पण ती रेसिपी एकदम शॉर्टकटवाली नसून एकदम ऑथेंटिक मालवणी पद्धतीचं फिश फ्राय आहे. म्हणजे माझी आजी पणजी ज्या पद्धतीने करायचं आहे त्याप्रमाणे. चला तर मग लागूया कामाला. तर आता फिश फ्राय आहे तर त्यामुळे आपल्याला लागणार आहे फिश. तर मी हलवा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही फिश घेऊ शकता, बांगडा, पापलेट वगैरे. हे बघा सुरमई, पण मला फ्रेशवाला हलवा मिळाला त्यामुळे मी हलवा घेतलेला आहे. तसंच आपल्याला यावेळेला मिरची पूड वापरायची नाही आहे, तर इकडे मी कश्मीरी मिरची ही भिजत घातलेली आहे. हे बघा, जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला. त्याच्यानंतर इकडे मी 1 चमचा धणे भिजत घातलेले आहेत आणि 4-5 मिरी आहे. 1 चमचा टीस्पून भरून मी इकडे बडीशेप घेतलेली होती. लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. हे आगळ आहे, हळद, मीठ आहे. तसंच आपल्याला वर लावायला लागणार आहे रवा, तांदळाची पिठी, थोडीशी मिरची पावडर किंचितशी घेतलेली आहे आणि मीठ. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर आपल्याला या सगळ्या गोष्टींची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे आलं, लसूण, मिरची, बडीशेप, धणे वगैरे सगळ्याची. तर आपण काय करूया, ह्याच्यात मिरची ॲड करूया. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घ्या. तसंच ह्याच्यातली आपण बडीशेप देखील ॲड करणार आहोत. आणि जास्त आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. धणे देखील टाकून घेणार आहे. तसंच आपण ॲड करणार आहोत आलं लसूण. ह्याच्यातच आपण ॲड करणार आहोत आगळ. तुम्ही जर आगळ तुमच्याकडे नसेल तर इकडे तुम्ही कोकमाचा वापर करा, पण आता ह्याच्यात ॲड करू नका. आपण जेव्हा पेस्ट लावणार तेव्हा तुम्ही वर कोकम लावा. हळद आणि मीठ. आता आपण ह्याला छानसर वाटून घेऊया. इकडे आपली बघा पेस्ट ही वाटून झालेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला या फिशला लावून घ्यायची आहे. तर आपण आता ह्याला सर्व लावून घेऊया व्यवस्थित. आणि याच वेळेला चेक करा की तुमचं मीठ वगैरे परफेक्ट आहे की नाही, नसेल तर थोडंसं ॲड करा. फिशला आता आपण मॅरिनेट केलेला आहे. आता कमीत कमी 15 ते 20 मिनिटांसाठी तरी ह्याला बाजूला आपण ठेवून देऊया आणि मग आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तर 15 मिनिटं झालेली आहेत आपण फिशला मसाला लावून. आणि इकडे मी काय केलेलं आहे, गॅसवर पॅन हा ठेवलेला आहे, तवा.
आता आपण काय करूया, रवा, तांदळाची पिठी, मीठ आणि थोडंसं इकडे मिरची पूड घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करूया. साईडने थोडंसं आता तेल ह्याच्यात ॲड केलेलं आहे. आता आपण काय करूया, ह्याला दोन्ही बाजूने छान असं फ्राय करून घेऊया. एक 3 मिनटं झालेली आहेत, मी ह्याला टर्न करून घेतलेला आहे. हे बघा, तर आपल्या इकडे फिश हे फ्राय होतं आहे. गॅसची फ्लेम ही कधीच फिश फ्राय करताना स्लोवर ठेवू नका, नाहीतर मासे मोडतात. तर ही आपल्याला फ्लेम ठेवायची आहे स्लो टू मीडियमच्या मध्ये, किंवा मीडियम ठेवली तरी चालेल. तर आपल्याला परत एकदा ह्याला टर्न करून घ्यायचं आहे. तर आपलं फिश आहे हे व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. गॅसची फ्लेम ही मी बंद करते आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त केळीची पानं आहेत, हे बघा, ही माझी घरचीच पानं आहेत, घरी केळीचं झाड लावलेलं आहे, तर ही त्याचीच पानं आहेत. आणि ही बघा तुकडी, हे बघा. चला तर मग इकडे आपलं एकदम ऑथेंटिक मालवणी पद्धतीचं फिश फ्राय हे तयार झालेलं आहे. एकदम चवीला भन्नाट लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास एक लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.